मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी महिन्याला पंधराशे रुपये देणार आहे आणि ज्यांनी एकवीसशे रुपयाचं गाजर दाखवलेलं आहे, या योजनेचा फायदा आता काही महिलांना मिळणार नाही. पन्नास पंचावन्न लाख महिला लाडक्या बहीण योजनेतून बाद करण्यात आल्या आणि आता सुद्धा साठ सत्तर लाख महिला, आकडा थोडाफार मागे पुढे असेल, आता सुद्धा बाद करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. म्हणजे लाडक्या बहिणी, तुम्ही मतदान केलं, निवडणुकाच्या काळात मतदान करण्यासाठी तुम्हाला पैसे वाटावे लागत होते, अगोदरच वाटले आणि ज्यांना भीती वाटत होती त्या उमेदवारांनी सुद्धा वाटले. सगळ्यांनी तुम्ही पैसे घेऊन मतदान केलं, तुमच्या पापाची फळं भोगा. कारण आता प्रत्येक लाडक्या बहिणींना वर्षातून एकदा आपण जिवंत असल्याचा दाखला त्यांना त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ पंधराशे रुपये मिळणार नाही. लाडक्या बहिणीला निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंधराशे रुपयाचं आमिष दाखवलं, लाडक्या बहिणीला वेगळे वेगळे दाखले काढायला लावले. सगळ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयाचं त्या ठिकाणी गाजर दाखवत मोबाईलवरून असेल, वेबसाईटवरून असेल, वेगळ्या वेगळ्या सत्ताधाऱ्यांच्या एजंटच्या माध्यमातून कुटुंबातल्या प्रत्येक महिलेला फॉर्म भरायला लावले. लाडकी बहीण खुश, पंधराशे येणार आहेत. दुसरा महिना झाला, आता तीन हजार येणार आहेत. तिसरा महिना आता साडेचार हे हजार येणार आहेत. दिवाळीचा काळ होता, महिलांनी फॉर्म भरले, सरसकट सगळ्या महिलांसाठी योजना होती. एकवीस ते पासष्ट पर्यंत जे महिला फक्त टॅक्स पेयर आहे किंवा सरकारी नोकरदार आहे त्या जर सोडल्या तर सगळ्यांना त्या ठिकाणी योजनेचा लाभ मिळणार, अजिबात दरी ठेवली जाणार नाही. काय मुख्यमंत्री गोड गोड शब्द बोलायचे, नुसती साखरच बाहेर फेकायचे. माता बहिणी महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये इतक्या आनंदी होत्या, त्या महागाई विसरल्या, त्या बेरोजगारी विसरल्या. माता भगिनी, लाडक्या बहिणी, पोरग काम धंद्या वाचून, नोकरी वाचून बोंबलत फिरते, पण पंधराशे रुपयात खुश. नवऱ्याला काम नाही, वेगळ्या वेगळ्या सरकारी फतवे निघतात.
वेगळ्या वेगळ्या आमिषाच्या माध्यमातून किंवा कुठली बँक नवऱ्याला उभं करत नाही तरी पण बायको पंधराशे रुपयात खुश. भावाला कामधंदा नाही, भावाचं लग्न तर सोडा, आपलंही लग्न कसं होईल, बहिणीला चिंता नाही, पण बहीण मुख्यमंत्र्यावर खुश, पंधराशे मिळणार. अहो काही काही जाहिराती लाडक्या बहिणीच्या तर अशा दाखवत होते की पंधराशे रुपयामुळं घरात पोरांना कपडे आले, पंधराशे रुपयामुळं घरात लाईट लागली, पंधराशे रुपयामुळं बायकोच्या लेकरा बाळांच्या तोंडावर असं हास्य दाखवलं. नवरा सुद्धा म्हणला काय सरकार भारी आहे, बायको मुख्यमंत्री आपला भाऊ आहे म्हणून मुख्यमंत्र्याच्या माग तत्कालीन एकनाथ शिंदे साहेबांच्या, आणि नवरा दुसऱ्या पक्षात झेंडे फडकून फडकून तोंडात माती जाईपर्यंत दुसऱ्याचा प्रचार करतोय. त्याच सगळ्यांना जोर का झटका देण्याचं काम राज्याच्या महिला आणि बाल कल्याण विभाग, फडणवीस सरकार, शिंदे सरकार किंवा पवार सरकारच्या वतीनं आता केलं जात आहे. पन्नास पंचावन्न लाख महिला लाडक्या बहीण योजनेतून बाद करण्यात आल्या आणि आता सुद्धा साठ सत्तर लाख महिला, आकडा थोडाफार मागे पुढे असेल, आता सुद्धा बाद करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. म्हणजे लाडक्या बहिणी तुम्ही मतदान केलं, निवडणुकाच्या काळात मतदान करण्यासाठी तुम्हाला पैसे वाटावे लागत होते, अगोदरच वाटले, आणि ज्यांना भीती वाटत होती त्या उमेदवारांनी सुद्धा वाटले. सगळ्यांनी तुम्ही पैसे घेऊन मतदान केलं, तुमच्या पापाची फळं भोगा. कारण आता तीच लाडकी बहीण योजना ज्यांना ज्याच्यामुळे महिला वेड्या झाल्या होत्या, आधार कार्ड लिंक करा, आधार कार्डचं असं करा, आधार कार्डचं तसं करा, बायकांनी जगणं मुश्किल केलं होतं नवऱ्यांचं, पांढरं शिपट तोंड घेऊन बिचाऱ्या ह्या कार्यालयातून त्या कार्यालयात पळायच्या. आणि सगळं केल्यानंतर आता राज्य सरकारने असा निर्णय घेतलाय आणि ज्या मागण्या अर्थात नियम आहेत सरकारचे, त्याच्यामध्ये जर त्या पात्र ठरल्या तरच महिलांना पैसे मिळणार, अन्यथा भूल जाओ. काय त्या प्रमुख मागण्या आहेत याच मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या आपल्या युट्यूबच्या फेसबुकच्या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. Santosh Shinde Official असेल किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड आपलं हे युट्यूब असेल, फेसबुक असेल, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा, संपर्कात राहा. बरं बोलण्यापेक्षा खरं बोला आणि अन्याय कुठं होत असेल तर आवाज उठवल्याशिवाय शांत बसू नका. मला वाटतं की लाडक्या बहिणींसाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलासाठी आपण बोललं पाहिजे म्हणून आपल्या समोर येतोय. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, संपर्कात राहायला विसरू नका. वेळ पडली तर कमेंट करा, आपण चर्चा करूया. महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहीण योजनेच्या ज्या नियम आणि अटी अटी आहेत त्याच्यामध्ये आता तीव्रता आणलेली आहे. नियम बदलले गेलेले आहेत. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी अर्थात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी महिन्याला पंधराशे रुपये देणार आहे आणि ज्यांनी एकवीसशे रुपयाचं गाजर दाखवलेलं आहे, या योजनेचा फायदा आता काही महिलांना मिळणार नाही. फॉर्म भरले तुम्ही सरसगट, तुम्हाला पैसे सुद्धा मिळाले, परंतु आता काही लोकांचे बंद होतील. कदाचित तुमच्याकडून वसूल केले जाणार नाही. तुम्ही म्हणाल जेवढे मिळाले तेवढे बाद झाले ना बाबा, कशाला? शासनाने कायदा करून तुमच्यासाठी योजना आणली, तुमचा नैतिक हक्क आहे. शेवटी प्रत्येक व्यक्ती टॅक्स भरतोय, जनतेचाच पैसा सरकार तिजोरीवरच्या तिथं राखण बसलाय, तेच तुम्हाला खर्च करतोय. एक चार पाच महत्वाच्या सरकारने या योजनांमध्ये बदल केलेला आहे, अटी अत्यंत कडक केलेल्या आहेत. त्याच्यातली पहिली अट आहे, ज्या लाडक्या बहिणीचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ पंधराशे रुपये मिळणार नाहीत. म्हणजे त्यांनी विसरून जायचं. भले मागच्या वर्षात त्यांचं उत्पन्न असेल किंवा कधी काळी असेल आणि ते दिसत असेल, आता त्या गृहिणीच असतील तरी सुद्धा त्या त्याच्यातून बाद होणार. दुसरी महत्वाचा नियम आणि महत्वाची अट अशी आहे, दुसरी ती म्हणजे तुमच्या घरात जर चार चाकी गाडी असेल, फोर व्हीलर, तरीही तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही, तुम्ही अपात्र ठरणार, तुमचे मिळण्याचे पैसे बंद होणार. तिसरी महत्वाचा नियम आणि अटी आहेत, बऱ्याच महिलांचं आधार कार्ड नंबर आणि त्यांचा खाते नंबर हा वेगळा वेगळा आहे. ज्यांच्या बऱ्याच अडचणी आहेत अशा सुद्धा सगळ्या फॉर्मची स्क्रुटिनी करून त्या सुद्धा महिलांना अपात्र ठरवलं जाणार, बाद केलं जाणार.
सगळ्यात महत्वाची की ज्या ज्या महिलांनी जी जी कागदपत्र त्या ठिकाणी जोडलेली आहेत त्या सगळ्या कागदपत्रांची परत एकदा पडताळणी केली जाणार. ज्या महिलांनी कागदपत्र जोडलेली आहेत आणि त्याच्यामध्ये त्रुटी असतील, परंतु त्या महिलांनी योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेतला असेल त्यांना त्या ठिकाणी बाद ठरवणार. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या महिला सरकारी योजनेचा फायदा घेतात इतर योजनांचा आणि त्यांनी परत लाडकी बहीण योजनेचा सुद्धा फॉर्म भरलेला आहे, म्हणजे ती अगोदर कुठली तरी शासनाची योजना घेती, आता जर ती घेत असेल तर तिला लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही, तिचा फॉर्म बाद होणार, ती अपात्र ठरणार. आणि पाचवा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, बऱ्यापैकी लाडक्या बहिणींनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्यांनी ते फॉर्म भरलेले आहेत, सगळ्यांनी नियम अटी सगळ्या शर्थी वाचलेल्या आहेत, तरी सुद्धा सरकारला वाटलं की यांनी आपल्या नियमांची पूर्तता केली नाही किंवा सरकारची फसवणूक झालेली आहे किंवा बऱ्याच महिलांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं फॉर्म भरलेले आहेत, कागदांची त्या ठिकाणी अदलाबदल झालेली असेल किंवा बऱ्याच महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, सरकारी नोकरी सुद्धा करतात, वेगळ्या वेगळ्या योजनांचा फायदा सुद्धा घेतात, अशा सुद्धा महिला अपात्र ठरणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, सहावा महत्वाचा सरकारनं घेतलेला महत्वाचा निर्णय की प्रत्येक लाडक्या बहिणींना वर्षातून एकदा आपण जिवंत असल्याचा दाखला त्यांना त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. म्हणजे ई नोंदणी पद्धतीनं त्यांना दर वर्षाला अपडेट त्या ठिकाणी करावं लागेल. अर्थात तुमचा नंबर त्या ठिकाणी लिंक केलेला असेल, तुम्ही जिवंत आहेत, हयात आहेत की नाहीत याचा सुद्धा तुम्हाला पुरावा द्यावा लागेल. जसं एखादा सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त झाला, रिटायर झाला, रिटायर झाल्यापासून प्रत्येक वर्षी त्याला पेन्शन मिळत असते, ज्यांना जुनी पेन्शन मिळते, परंतु त्यांना दरवर्षी ते जिवंत असल्याचं त्यांना सर्टिफिकेट द्यावं लागतं. तसंच लाडक्या बहीण योजनेमध्ये सुद्धा होणार आहे. तुम्ही जिवंत असल्याचं तुम्हाला त्या ठिकाणी सांगावं लागेल वर्षानुवर्ष.
ज्या खरंच कष्टकरी कामगार आहेत किंवा ज्यांच्या हातावर पोट आहेत अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. बाकी पाच पन्नास लाख पहिल्या बाद केले आहेत, अजून तीस चाळीस लाख बाद करण्याच्या मार्गावर सरकार आहे. स्वतःचे खर्च होणारे हजारो कोटी रुपये वाचवण्याची मानसिकता सरकारची आहे. त्याच्यामुळं लाडक्या बहिणींवर संक्रांत येणार आहे, एवढंच या माध्यमातून सांगायचंय. निवडणूक झाली, निवडून आले, तुमचं काम संपलेलं आहे. आता तुम्हाला पैसे मिळो की न मिळो, सरकार वर हात करून सगळा राजकीय तमाशा करणार आहे. एवढंच या माध्यमातून मला आपल्या समोर मांडायचं आहे. महिलांना जर कर्तृत्ववान बनवायचं असेल, महिला कर्तृत्ववान असतात, सरकारनं जर त्यांना पायावर उभं राहण्यासाठी कर्ज दिलं आणि पाठबळ दिलं, सबसिडी दिली, पंधराशे रुपयापेक्षा पंधरा हजार किंवा दीड लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त महिन्याला कमवतील इतकी हिंमत सरकारनं देणं अपेक्षित आहे. परंतु सरकार इथल्या लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणसाला लोळं पांगळं आणि विसंबून राहणं हीच व्यवस्था बनवत आहे. काय होणार? सगळ्यांना वेडत काढलं जात आहे आणि आम्ही सुद्धा वेडे होतोय, कारण आम्ही निवडणुकीत पैसे घेऊन मतदान करतोय आणि आम्ही आमचं इमान विकतोय. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. सरकारी योजनांचा फायदा घेतलाच पाहिजे. योजना आपल्यासाठीच आहेत, पण योजना तुमच्यासाठी असताना, कायदा केलेला असताना तुमची फसवणूक होत असेल तर मात्र सगळ्यांनी बोललं पाहिजे.
वीरवरच्या नेत्यांवर संशय व्यक्त केला आहे.
धन्यवाद.